अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अरे या जातीवादी लोकांना, या जरांगेवर लवकर लवकर गुन्हा दाखल.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात या ठिकाणी जिंतूर तालुक्यातील ओबीसी समाज वर्ग एकवटलेला आहे. त्यांनी आताच जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे एक निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. दरम्यान आपण बघतो की बीड येथील प्रकरणामुळे राजकारण देखील तपलेलं आहे, अनेक आंदोलने देखील होत आहे. परंतु आता सध्या घडीला या ठिकाणी ओबीसी समाज वर्गातून संताप व्यक्त करत एक तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे एक निवेदन सादर करण्यात आले. नेमकं हे निवेदन का सादर करण्यात आले याबाबत आपल्याशी काही निवेदनकर्ते संवाद साधणार आहेत.
संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जो निषेध मोर्चाचे आयोजन झाले, त्यामध्ये बीडमध्ये आणि परभणीमध्ये ते दोन मोर्चे झालेले आहेत आपल्या माहितीस्तव. परंतु बीडमध्ये एवढी काही फार गावंढळ भाषा वापरण्यात नाही आली, परंतु परभणीच्या सभेत जरांगे पाटलाकडून धनंजय मुंडे साहेबावर जे आक्षेपार्ह वक्तव्य केले, त्यामुळे आम्ही इथं सर्वजण ओबीसी समाज मिळून जमलेलो आहोत आणि तहसीलदारांना आता निवेदन दिले. आता थोड्याच वेळात पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन देणार आहोत आणि जरांगे पाटलाचा जाहीर निषेध करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी आमची सकल ओबीसी समाजाची मागणी आहे.
जर आपण पाहिलं तर या घटनेचं जे मूळ आहे, त्या घटनेचं मूळ जर का पाहिलं आपण की संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे, या हत्येमध्ये FIR नुसार जर का पाहिलं त्यांनी सांगितले की 8 आरोपी आहेत, 8 पैकी 7 आरोपींना अरेस्ट झालेली आहे. तरी सुद्धा याला आणि तिथे एक खंडणीचा गुन्हा पण दाखल झाला. या खंडणी आणि हत्येचा गुन्हा या दोन्ही गुन्ह्यांची सरमिसळ करून याच्या मागे कोणा ना कोणाचा हात आहे का हे शोधण्याच्या दृष्टीच्या पाठीमागे श्री मनोज जरांगे नाही आहेत. त्यांचं फक्त एकच उद्देश आहे की बीड जिल्ह्यातील जे धनंजय मुंडे साहेब आहेत आणि ज्यांना आता मंत्रिपद दिलेले आहे, त्यांना फक्त बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात येऊ नये व त्यांचा राजीनामा घेण्यात यावा या उद्देशाने मनोज जरांगेंनी धनंजय मुंडे यांच्यावरती व्यक्तिगत हल्ला चढवलेला आहे. धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही. धनंजय मुंडेंना किंवा वंजारी समाजातील लोकांना, ओबीसी समाजातील लोकांना आम्ही घरात घुसून मारू ही जी आक्षेपार्ह भाषा आहे, आमचं या आक्षेपार्ह भाषेला समर्थन नाही. याच्यामुळे आमच्या समाजामध्ये चीड निर्माण झालेली आहे. त्यामुळे आज आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. तसेच त्यांनी असं सांगितलेलं की इथून तिथून सर्व अधिकारी वंजारी समाजाचेच आहेत, म्हणजे बीड जिल्हा फक्त का वंजारी समाजाचा बालेकिल्ला आहे असं या प्रकारची वक्तव्य झालेली आहेत सगळीकडे. तर आमचं असं म्हणणं आहे की ही जी आक्षेपार्ह वक्तव्य आहेत, घरात घुसून मारू, किंवा त्यांनी मुख्यमंत्र्यांना पण चॅलेंज दिलेलं आहे की सरकारचा आणि मराठ्यांचा समोरासमोर सामना होणार, हेही मुख्यमंत्र्यांना जाहीर सांगतो. एक प्रकारे त्यांनी युद्ध पुकारल्यासारखंच झालेलं आहे सरकारच्या विरोधात. तर आमचं म्हणणं आहे, आम्ही जे कलम सांगितलेत भारतीय न्यायसंहितेचं कलम 147, कलम 196, कलम 352, कलम 353, कलम 300 56. तसेच त्यांनी पोलीस खात्यातील अधिकाऱ्यांबद्दल सुद्धा हे केलेले आहे की जे काही तपासात तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत म्हणे, त्यामुळे पोलिसांमध्ये सुद्धा एक अप्रीतीची भावना जागृत झालेली आहे. त्यामुळे पोलीस अप्रीतीची भावना चेतवणी या कायद्याच्या 3(1) हे जे कलम आहे याद्वारे सुद्धा तात्काळ गुन्हा नोंद करण्यात यावा अशी आमच्या सर्व बांधवांची इथे तहसीलदार साहेबांना विनंती आहे. इथून आता आम्ही सर्वजण पोलीस स्टेशन जिंतूर येथे जाणार आहोत व तेथे पोलीस निरीक्षक साहेबांना याची एक प्रत देऊन लगेच जागेवर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी त्यांना आम्ही विनंती करणार आहोत.
परभणी येथे मूकमोर्चा झाला. त्या मूकमोर्चामध्ये मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना मुंडे पिंडे यांना यांचं नाव सुद्धा घेत नाही, तो हरामखोर आहे असं म्हणले आणि यांचं राजकारण हे मुंडेचं नाव घेतल्याशिवाय होत नाही. पुन्हा एक शब्द वापरला धनंजय मुंडे यांच्याविषयी व आमच्या सर्व वंजारी बांधवाविषयी की इकडून परभणी आहे आणि तिकडून धाराशिव आहे, मधात बीड आहे, आम्ही घरात घुसून मारू. घरात घुसून मारणं एवढं सोपं नाही. यामुळे महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्था सर्व बिघडल्या जाईल. याची जर उद्या काही झालं तर त्याचा सर्वस्व जबाबदार जरांगे राहतील व सुरेश धस व जरांगे आणि त्यांच्यासोबतचे काही आमदार प्रकाशदादा सोळंके, संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे फक्त मुंडे घराण्यात बहीण आणि भावाला दोघांना मंत्रिपद भेटलेलं आहे, हे त्यांना त्यांच्या पोटामध्ये पोटसूळ उठलेलं आहे आणि हे मंत्रिपद भेटूनही त्यांचं मंत्रिपद जावं याच्यासाठी ते राजकारण करत आहेत. संतोष देशमुख यांची हत्या झाली. ही हत्या होणं महाराष्ट्रामध्ये कोणताही समाज कोणाची बाजू धरल्या जाणार नाही, कारण की तो आपल्या हत्या होणं हे चुकीचं आहे. काही आरोपी पकडलेले आहेत, त्या आरोपींना आमचं म्हणणं आहे जे कोर्ट न्याय देईल कोर्टाच्या न्यायानुसार त्यांना फाशीची शिक्षा देण्यात येईल, नाही काय जे व्हायचं ते होईल. परंतु यांनी जातीचं राजकारण करून महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण करू नये. आणि आमचं सकल ओबीसी समाजाचं म्हणणं आहे की आता आम्ही इथं निवेदन दिलेलं, आता आम्ही पोलीस स्टेशनला जाणार व जरांगे यांच्या विरोधात जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार सुद्धा नाहीत आणि हलणार सुद्धा नाहीत.
प्रथमतः मी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे व त्यांना मी प्रथमतः सर्व समाज बांधवांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली देतो. आज आपण ओबीसी जेवढे आहोत हे एक आपण अज्ञान असल्यासारखं आपल्याला वागणूक चालू आहे. जे काही मागच्या याच्यापासून आपल्याला जे काही चालू आहे ओबीसीचं आरक्षण वगैरे हे मुद्दे, यानंतर राजकीय षडयंत्र चालू झाले का ही भावना आपल्याला माहीत असली पाहिजे. त्यामागे एवढं मोठं ज्या दिवशीपासून निवडणुका झाल्या, आताच प्रमोददादा कराड यांनी सांगितलंय की जब्या परळी बीडमधील जब्या सुरेश धस हे एका पक्षाचे निवडून आलेले आमदार आहेत. त्यांनी एवढं मोठं म्हणजे आमदार असताना त्यांना बेताळ वक्तव्य करण्यासाठी कुणी परमिशन दिली? निवडणूक झाल्यापासून आमचे ओबीसीचे नेते सर्वे सर्वा छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिपदातून डावललं आणि त्यानंतर एवढी घटना घडते. यासाठी ओबीसी अज्ञान नाहीये हे समजून घ्यावं. जरांगे पाटलांनी आजपर्यंत विरोध केलेला आहे, त्यामुळे या गोष्टी सर्व लक्षात घ्याव्या. धन्यवाद.
महाराष्ट्रात या ठिकाणी बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृण खून झाला, त्यामुळे या ठिकाणी खंडणीचा गुन्हाचा देखील दाखल झालेला आहे. त्यापैकी सर्व आरोप बहुतांश आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मात्र या ठिकाणी जिंतूर येथे एक निवेदन देऊन परभणी येथे जरांगे पाटील यांनी जो मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल जे बेताल वक्तव्य केले त्याबद्दल या ठिकाणी विशेषतः वंजारी समाजामध्ये संतापाची लाट आहे. तसेच हा गुन्हा घडला ही एक शोकांतिका आहे, परंतु विशिष्ट अशा जाणून बुजून या ठिकाणी मुंडे घराण्यावर चुकीने या ठिकाणी हा आरोप केला जात आहे आणि जाणून बुजून याचं राजकारण करण्यात येत आहे. त्यामुळे या ठिकाणी वंजारी समाजामध्ये संतापाची लाट आहे. त्यामुळे आता तहसीलदार राजेश सरदे यांच्याकडे एक निवेदन देऊन त्वरित या ठिकाणी जरांगे पाटलावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली असून यानंतर पोलीस स्टेशन जिंतूर या ठिकाणी जाणार आहे आणि जोपर्यंत गुन्हा दाखल करत नाही जरांगे पाटलावर तोपर्यंत या ठिकाणी वंजारी समाज हा पोलीस स्टेशन सोडणार नसल्याचा पावित्रा घेतला असल्याचं या निवेदनकर्त्याचं म्हणणं आहे. पुढील भाग असा आहे की शासन प्रशासन आता या प्रकरणी कोणते पावले उचलतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. तर जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.